जलजीवन मिशनची कामे दर्जेदार आणि वेळेत पूर्ण करावीत. जलजीवन सिंचन व विद्युतीकरणासाठी शासन स्तरावर बैठक आयोजित करणार पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे. जिल्ह्यातील जलजीवन मिशनची कामे दर्जेदार आणि वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना आज राज्याचे कृषीमंत्री तथा पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी दिल्या आहेत. तसेच जलजीवन मिशन सिंचन आणि विद्युतीकरणाच्या कामासंदर्भात शासन स्तरावर मंत्रालय येथे संबंधित खात्यांचे मंत्री व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी यांच्या समवेत बैठकीचे आयोजन करण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. आज जिल्हा परिषदेच्या सभागृहात जिल्ह्यातील जलजीवन मिशन, जिल्हा परिषदेच्या विविध विभागातील कामकाज व महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी यांच्या कामाचा आढावा पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. यावेळी पालकमंत्री बोलत होते. यावेळी विधान परिषद सदस्य आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार आमशा पाडवी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद कुमार पवार व संबंधित विभागाचे विभाग प्रमुख यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे म्हणाले, जलजीवन मिशन योजनेअंतर्गत काम सुरू करण्याआधी सर्वप्रथम पाण्याचा स्रोत तपासावा. स्रोत नसलेल्या जागी योजना सुरू करण्याऐवजी स्रोत असलेल्या ठिकाणी योजनेचे नियोजन करावे. अपूर्ण योजनांबाबत योग्य मार्ग काढण्यावर भर द्यावा. कुठल्याही परिस्थितीत योजना अपयशी ठरता कामा नये. धडगाव तालुक्यात विहिरींना पाणी लागत नसल्यामुळे त्या ठिकाणी नर्मदेतून पाणी घेता येते का, त्याबाबतच्या पर्यायावर कार्यवाही करण्यात येईल. विद्युत पुरवठ्याअभावी पाण्याची योजना अपूर्ण असल्यास ती योजना नव्याने करून सोलरवर कार्यान्वित करण्याबाबत प्रस्ताव सादर करावा. जलजीवन योजनेचा नवीन सर्वे करताना सोलरसह करण्यात यावा. नंदुरबार जिल्ह्यासाठी सरदार सरोवर प्रकल्प व उकाई धरणातून पाणी देण्याबाबत संबंधित खात्यांच्या मंत्र्यासोबत बैठक घेऊन समस्या सोडवण्याबाबत योग्य ती कार्यवाही करण्यात येईल. जलजीवन योजनेसाठी पाणी तपासून क्षारयुक्त पाणी असल्यास त्या ठिकाणी फिल्टर प्लांटचे नियोजन करावे. जिल्हा परिषदेच्या विविध विभागांचा घेतला आढावा. यावेळी पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी स्वच्छ भारत मिशन, महाराष्ट्र ग्रामीण विकास यंत्रणा, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, कृषी, पशुसंवर्धन, शिक्षण, ग्रामपंचायत विभाग, महिला व बालकल्याण विभाग, बांधकाम विभाग, लघु पाटबंधारे, समाज कल्याण, वित्त विभाग व आरोग्य विभाग या विभागांचा तपशीलवार आढावा घेतला. दुर्गम भागात गाववाड्यावरील अंगणवाडी मदतनीस भरतीबाबत योग्य पर्याय निवडून स्थानिक महिलांची नेमणूक करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या आहेत. विद्युत वितरण कंपनीचा घेतला आढावा. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचा आढावा घेताना पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी चालू वादळामध्ये पडलेल्या विद्युत खांब, ट्रान्सफर यांच्या नुकसानीची माहिती घेतली. ज्या ठिकाणी खांब पडले असतील त्याची त्वरित दुरुस्ती करावी, तसेच शेतकऱ्यांचे जळालेले ट्रान्सफर त्वरित त्वरित बदलून देण्याबाबत संबंधित विभागास सूचना दिल्या. ज्यांचे सोलर कनेक्शन प्रतीक्षेत असतील त्यांना त्वरित सोलर कनेक्शन देण्यात यावेत, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
जिल्ह्यात विद्युतीकरणासाठी तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये मंजूर आहेत. त्यातील पन्नास कोटी प्राप्त झाले आहेत. जवळपास चारशे वाड्या आणि सुमारे तीस गावांमध्ये विद्युतीकरणाची गरज आहे. त्यासाठी अजूनही काही निधी प्रतीक्षेत आहेत. पुरवणी बजेटमध्ये जिल्ह्यासाठी किमान शंभर कोटींची तरतूद करण्याची विनंती राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांना करणार असल्याचे यावेळी पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी सांगितले. यावेळी विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार आमशा पाडवी यांनीही चर्चेत सहभाग घेतला. India Times twenty four into seven न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.